तर नमस्कार बरं का सगळ्यांना. तर आता सगळ्यांच्या घरी गणपती बसला असतील, आमच्या पण घरी गणपती आहे. आणि गणपतीला आवडणारा पदार्थ सगळ्यात जास्त म्हणजे मोदक. तर सगळ्यांनी आपापल्या घरी मोदक तर केलंच असणार गणपती आल्यामुळं. तर आमच्या पण घरी गणपती आलाय म्हणून आम्ही पण मोदक करायला लागलो. आणि मीही अशा प्रकारचा मोदक मी कधीही केला नाही, पहिल्यांदा करायला लागले, तर समजून घ्या. आणि आपण तांदळाच्या उकडीचा मोदक करणार आहोत. खुशा पडशील बाळा. आणि दरवेळेस आम्ही कुठला मोदक करतो तर गव्हाचं पीठ तिंबून मस्तपैकी त्यात सारण घालून करत असतो. ह्यावेळेस फक्त गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ असणार आहे, तर तुम्ही बघत राहा पुढं. तुला पण बोलायचंय? हिने येऊन इथं बसले, मला पण बोलू दे म्हणते. का पाणी पाहिजे? <laughs> व्हिडिओ चालू केला का पाणी तर पाहिजे, नाहीतर रडणार तरी. असं ह्या खुशीचं काम असते बघा बॅकग्राऊंडला. तर चला आपण त्याच्याकडे ध्यान न देता आपलं आपलं काम चालू करूया. तर मी ही तांदूळ थांब दोन मिनटं बरं. तर आपण ही तांदूळ घेतले तर बघा, तर मी ही तांदूळ दोन ते तीन तास भिजवून घेतलेला आहे. तर आता भिजून झाले, आता आपण ह्याला वाटून घेणार आहोत. तर चला पुढची प्रोसेस बघत. तर चला आपण मग अशी म्हणलं होतं की आपण वाटून घेऊया. तर आपलं असं मस्तपैकी वाटून झालेलं आहे बघा. पातेल्यात मी डब्यात घेतले, पातेल्यात कुणाला. तर आपण आता ह्याच्यात बघा मी एक वाटी दूध घेतले, आपलं थोडंसंच आहे ना सारण, नाहीतर मोठी वाटी लागली असती. थांबाळा वाजवू नको. आणि आता इथं गॅस पेटवूया आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोदकाला गोड पदार्थाला तुपाची गरज असते, पण आमच्यात तूप खात नाव आम्ही, म्हणजे मी तर खात नाही, लेकरं पण खात नाही, ती बाकीची आत्या आणि ह्यांनी खाते. तर पण परत करून वाटोळ करण्यापेक्षा मी बिगर तुपाचं करायला लागले. मला तूप सहन होत नाही, उलटी होते. तर आपण टाकूया तेल मस्तपैकी ह्याच्यात. तुम्ही तेल नाही टाकलं तरी चालते, पण आपण मऊ लुसलुशीत पीठ होण्यासाठी टाकून घेतले. आणि दूध पण एक वाटी टाकून घेऊया. खुशा तुझं टाळकं येते मध्ये आणि दिसतच नाही. अशा प्रकारे दूध पण टाकून घेतले. आता ही सगळं मिक्स करून आपल्याला तापायला ठेवलेल्या कढईत टाकायचं आहे. आणि मी ही कढई घेतली आहे नॉनस्टिक, कारण आपल्याला आता ही सध्या पीठ पातळ दिसते, पण जसं आपण हलवण तसं जसं शिजल पीठ तसं घट्ट होणार आहे. जसं की आपण पापड्या करता उन्हाळ्यातल्या, तशा प्रकारचं पीठ होणार आहे. तर चला आपण पीठ हटून घेऊया.
तर चला आपलं मस्तपैकी पीठ बघा अशा प्रकारचं झालेलं आहे, असं एकदम गोळा गोळा झालेलं आहे. आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण एका मस्तपैकी भाकरी करायच्या ताटात घेऊया आणि छान असं मऊ लुसलुशीत तेल लावून असं खरडून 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 एकजीव करायचं आहे. तर असा काय प्रकार नाही की पीठ अजून शिजायला पाहिजे वगैरे, कारण आपण मोदक अजून वाफलवणार पण आहोत, त्यामुळं चला पुढची प्रोसेस करून घेऊया. तर चला आपण पीठ मस्तपैकी घेतलेलं आहे. हे पीठ गरम आहे तवरच मस्तपैकी पाण्यानं पाण्याच्या हातानं असं तिंबून घ्यायचं आपल्याला, कारण थंड झाल्यावर याचा उपयोग नाही, तर त्यामुळं गरमागरम पीठ आहे तोवर तिंबून घेऊया. चला बघत राहू आपण.
देते.
असं करायचं का
मग का का तोडला?
त्याच्यात भरायला बनवायचं की अजून.
ओके, भिजवायला लागली. थांब, ती काढून देते तुला काढून.
तर बघा पाऊस यायला लागला होता बाहेर, म्हणून म्हणलं आता असं करावं. तर मी घेतलं तेल. तर तेल कशासाठी, आपल्याला आपलं मोदकाचं सारण भाजून घ्यायचं आहे, त्यामुळं दोन पळ्या तेल ओतले बघा मी आता मस्तपैकी. आता हे खोबरं खोबरं आता आपण भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगते पाऊस एवढा येत होता की बस. तर चला आपलं झालं बघा मस्तपैकी पीठ पण तिंबून झालं, सारण पण तयार करून झालं. आता ह्या दोन्हीपासून आपल्याला काय करायचं, मोदक. तर मोदक करायचा, गणपती बाप्पाला खायला ठेवायचा. चला तर झालं बघा सगळं मोदक एकदाच बनवून. बघा उकडायला पण ठुलं.
काय झालं, लय मोदक बनवून बनवून काय कळलंच नाही मला की आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे आणि हे दाखवायचं आहे मोदक करताना ठेवताना. असं द्या घ्या समजेल. आता म्हणलं दाखवावं, मग आत्ताच ठेवले तर तवर ध्यानात आलं. चला मग तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते काय काय केलंय, कसं कसं ठेवलंय. बघा खाली मी पाणी घेतलंय कढईत आणि वरी असं चाळणीत खाल चाळणीला असं तेल लावलंय आणि मस्तपैकी ठेवले ते बघा मोदक. आणि आता आपण काय करायचंय, ह्या मोदकाच्या वरून असं थोडं थोडं असं पाणी लावून घ्यायचंय. म्हणजे आपण मोदक करताना कसं ड्राय ड्राय सुक्क सुक्क झाले ते. तर चला आपण असं पाणी लावून घेऊया. आणि ही आता पाणी लावून झालेली बादी आणि ही आता मस्तपैकी असं मोदकावर ठेवायचं बादी, सगळ्या मोदकावर असं ठेवायचं.
की बादी
म्हणजे केसर आहे केसर, हे मनालीवरनं नाही एवढे दिवस राहत असते, मनालीच्या मोठ्या डब्या होत्या का.
ही हा केसर केसर मनालीवरून आणलेलं. मग तिथनं डी मार्टमधून आणलंय का?
हां
लावून घे मग सगळं.
तर झालं बघा एकदाच मस्तपैकी मोदक रेडीमध्ये. तर अशा प्रकारे बघा आपलं मोदक तयार आहे. कसं आहे ते एक नंबर झालं होतं ना. आता आपण इथं आपल्या मंडळाचा पण गणपती बसलेला आहे आणि आपल्या घरी पण गणपती आहे, तर दोन्ही गणपतीसाठी बनवले. तर तर आपण आधी मंडळाच्या गणपतीच्या आरतीला चालला म्हणून तिथं घेऊन जाऊया, परत घरी आल्यावर घरच्या गणपतीच्या आरतीच्या आधी ठेवून मग आरती करूया. चला मग आता मी ही एका प्लेटात घेते आणि आरतीसाठी जाते. चला मोदक माझं कसं वाटलं ती नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपलं गणपतीचं मोदक तयार आहे आणि आता मी आरतीला पण चालले घेऊन मस्तपैकी अकरा मोदक घेतलं बघा. चल चला आता मी आरतीला जाताव आणि मस्तपैकी गणपतीपाशी मोदक देताव गणपतीला. आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या. गणपती बाप्पा तुमच्याकडे पण बसवला असलं तर कमेंट करून सांगा, तुम्ही पण मोदक केला असलं तर कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, माझं मोदक कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला टाटा बाय बाय.